फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. स्वामींनी तुमच्या अगदी सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू दे हेच बोलते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण सगळे काही मागचे सोडून देऊन म्हणजे अगदी इथून पुढचं आयुष्य छान आनंदानं जगायचं असं मी ठरवलंच आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की येताना मी अगदी 4 ड्रेस घेऊन आले होते, माहेरी आलेली आहे आणि त्यामुळं रोजचे घालायलाच कपडे नाहीत. उन्हाळा इतका आहे की जे ड्रेसेस आणले होते ते खूपच त्यांना मला गरम होत होतं, त्यामुळं मला खास ताईंना शॉपिंगला नेलं होतं आणि मला म्हटली जाऊ दे सगळं सगळं चिल हो तू आणि पहिले ओवीला आणि तुला कपडे घे, त्याच त्याच 2-2 ड्रेसमध्ये बघून कंटाळा आला. आणि तसं पण ओवीला आपण डान्स क्लासला घातलेला आहे आत्ता आणि 1-2 क्लासला अजून ॲक्टिव्हिटीजला घातलेला आहे, त्यामुळे तिला पण बाहेर जाताना घालायला कपडे हवेतच. तुम्ही लोकं समजू शकता, कोणी गैरअर्थ काढू नका की ताई एवढ्या टेन्शनमध्ये असताना खरेदी कशी करू शकली. तर माझं असं आहे की मी खरेदी केली की टेन्शन मुक्त होते, थोडेसे पैसे जातात पण ताई आहे सोडा, ताईनं मला आत्ता काही हे करून दिलं नाही की तू घे, मी आहे तू घे. आणि त्यांची आत्ता यात्रा पण आलेली आहे, त्यामुळे यात्रेसाठी म्हणून तिनं खास ओवीसाठी सुंदर ड्रेस घेतले आणि माझ्यासाठी पण घेतले. तीच खरेदी तुम्हाला आज मी दाखवणार आहे. सगळ्यात आधी ओवीचा अतिशय एक्सक्लुझिव्ह असा ड्रेस दाखवते, म्हणजे किंमत खूप नाहीये पण दिसायला इतका क्यूट आहे. हे बघा, खूप खूप सुंदर ड्रेस आहे. ही याची फ्रंट साइड आहे, स्लीव्ज बघा किती छान आहे, हे बघा अशा, आणि बॅक साइडला ह्याला अशा नॉट्स आहेत. खरंच खूप सुंदर ड्रेस आहे, मला अतिशय आवडला. ओवीला घातल्यावर मी तुम्हाला नक्की दाखवेन ओवीचा पूर्ण म्हणजे ड्रेस, हॉल ड्रेसच आपण करूया. असे व्हिडिओ तुम्हाला आवडतात बघायला आणि मलाही करायला. सगळे ड्रेस ओवीला घालून आपण एक व्हिडिओ करूया, एक 2-3 दिवसानं नक्की व्हिडिओ करूया या ड्रेसेसचा. ह्याला अशा नॉट्स आहेत बघा पूर्ण, आणि असा हा टॉप आहे, चिकनकारी वर्क आहे त्याच्यावर, असं सुंदर ऑफ व्हाईटच. ये की परी इथं, आणि हो इथं ये, इथं बस. आणि त्याला खाली असा प्लाझो दिलेला आहे. हे बघा किती सुंदर प्लाझो आहे बघा, आणि कापड पण खूप छान आहे. आणि सकाळीच ती म्हटली की मला डान्स क्लासला जाताना घालायला कपडे नाही आहेत, आणि मग ताई म्हटली नाही आहेत ना, चला आपण घेऊन येऊया, काही हरकत नाही आहे, तिकडचे तिकडं, इकडचे इकडं, तिकडचे जेव्हा आपल्याला मिळतील तेव्हा तेही वापरू आणि तोपर्यंत नवीन वापर, नवीन चांगले घाल. हा एक पहिला ड्रेस आपल्या ओवीचा. पॅकिंग पण किती सुंदर आहे बघा, मुलांना जसं आवडतं तसं. अजून एक ओवीचा ड्रेस आहे, रोज गर्ल म्हणून, रोज गर्ल कंपनीचा ड्रेस आहे. हा सुद्धा ड्रेस हा ताईनं खूप आवडीनं तिच्यासाठी घेतलेला आहे, कारण ती नेहमी म्हणती की ओवीला मला पटियाला घ्यायचा आहे, ओवीला प्लाझो घ्यायचा आहे, असं तिचं नेहमी असतं. आणि त्याच बघा ह्याच्यावर वर्क किती छान दिलेलं आहे बघा, हे बघा असा छान खाली घेर आहे त्याला.
मागं अशा नॉट्स आहेत. इतकी ओवी गोड दिसेल या ड्रेसमध्ये घातल्यावर तुम्हाला. खरंच मी याचा हॉल व्हिडिओ करूनच तुमच्यापर्यंत घेऊन येईन. आतमध्ये बाह्या दिल्या आहेत, तुम्हाला लावायच्या असतील तर तुम्ही लावू शकता. शिवाय ह्याला अस्तर आहे, अस्तर आहे आणि स्लीव्ज आतमध्ये दिलेले आहेत. तर मी हे सगळं साताऱ्यातल्या आपल्या लाहोटी कलेक्शन जे नवीन लहान मुलांचं झालेलं आहे तिथून घेतलेले आहेत. किंमत विचाराल तर तो पहिला प्लाझो आहे तो 1400चा आहे आणि हा थोडासा पुढच्या रेंजचा आहे 2310. 1400 आणि 2310 मध्ये म्हणजे साधारण बसले असतील, म्हणजे दोन्ही मिळून 4-4.5 हजारपर्यंत गेले, पण फंक्शनल आहेत. आणि अजून वर्षभर तिची वाढ तशी अंगानं खूप कमी आहे ती, त्यामुळे तिला वर्षभर ड्रेस जातो. आणि हा त्याचा पटियाला आहे, किती छान आहे बघा. असे कपडे आपल्या वेळेस नव्हते जेव्हा आपण लहान होतो, खूप वेगळी तेव्हा फॅशन असायची. आणि ह्याला सुद्धा पायजम्याला पण त्यांनी असं अस्तर दिलेलं आहे, ह्या अशा प्रकारे अस्तर दिलेला आहे. ही त्याचा पायजमा आहे, म्हणजे काय म्हणतो याला आपण पटियाला, जो पंजाबी लोक घालतात खास, हा असा पूर्ण सेट आहे. आणि ह्याच्यावर हा दुपट्टा दिलेला आहे. दुपट्टा ती घेईल का नाही माहित नाही, घेणार घेणार. ओवी आज थोडी रुसली आहे, का माहिती का काय झाले तिला. काय खायचंय ओवी, काय खायचंय? मॅगी खायची. बरं, आता हा झाला ओवीचा दुसरा ड्रेस. आणि ओवीचे लाड इथं खूप होतात, खूप जास्त होतात, म्हणजे मी पण करते नाही असं नाही, पण इथं आलं की खरं तिची जास्त मजा असते. आता पुढचे ड्रेस तुम्हाला दाखवते, ओवीचेच दाखवते. हे बघा, आता हा टॉप असा सेम कुर्ता मी माझ्यासाठी घेतलाय म्हणून आम्ही ओवीला आणि मला हे मॅच केलं. किती छान आहे बघा हा, हे बघा अशा प्रकारे. आणि मध्ये त्याला असं जॅकेट आहे आणि खाली असे त्याला पिक्चर्स दिलेले आहेत. काय दिलंय त्याच्यावर, फेवरेट ॲप्स म्हणून दिलेलं आहे. किती सोबर आहे बघा. आणि ह्याच्यावर हा प्लाझो, म्हणजे हे सेपरेट सेपरेट मॅच करून घेतलंय, पण ते छान मॅचिंग झाले. असा प्लाझो त्याला घेतलेला आहे, बरोबर तिच्या मापात. तिची कंबर खूप छोटी आहे, त्या मापात अगदी कपडे मिळालेले आहेत आणि त्यामुळे मी खूप खुश आहे. दुसरा टॉप तिला घेतला हा, हा पण किती सोबर आहे बघा, अगदी फॉर्मल आहे, स्लीव्ज चांगले आहेत. तिला शक्यतो मी थोड्या मोठ्या स्लीव्ज बघते, कारण दंड तिचे बारीक आहेत, त्यामुळे मी पण लहानपणी अशीच बारीक होते आणि असेच कपडे नेहमी माझे असायचे की बाह्या मोठ्या, गळा शक्यतो बंद, म्हणजे तब्येतीचा जास्त प्रश्न येत नाही. आणि त्या टॉपवर ही लेगिन्स घेतलेली आहे. ह्याला कडेला बघा असं वर्क दिलेलं आहे, लेगिन्सच आहे ही ब्लॅक शेडमध्ये. आता फ्रॉक दाखवते. सगळ्यात पहिला क्यूट असा फ्रॉक आहे बघा, बेबी फ्रॉक ज्याला आपण म्हणतो, जे खास उन्हाळ्यासाठी आपण वापरतो. असा आतून होजियरीचं त्याला टी शर्ट दिलेला आहे आणि त्याला अटॅचच असा हा फ्रॉक आहे. तिला कधी घालेन असं मला झालं आहे. हे बघा अशा प्रकारे हा फ्रॉक आहे. अजून एक फ्रॉक ओवीच्या आवडीचा, बार्बी माऊस, मिकी माऊस सगळीकडं. हे बघा हा एक फ्रॉक आहे आणि सगळीकडे बटरफ्लायचे पिक्चर्स आहेत आणि असे मिकी माऊस आहेत. आणि हे आत्ताच घालायला मिळतं. वय वर्ष आपल्याला 8, 9, 10 पर्यंतच हे कपडे घालायला मिळतात. त्यानंतर काही असे ड्रेसेस आपण त्यांना घेत नाही आणि त्या मुळात घालत नाहीत. आणि हा एक खूप सोबर सुंदर चिकन वर्क बघा, हा माझ्या ड्रेसला मॅच म्हणून असा आम्ही घेतला. आज माझ्या अंगावर जो कुर्ता आहे चिकनकरीचा, मागे याला बेल्ट आहे, त्यामुळे असा ढिला ढिला दिसणार नाही, खूप छान दिसेल, सोबर आहे. त्याला पण आतून अस्तर दिलेलं आहे, खास असं कॉटनचं, पॉलिएस्टर काही नाहीये. आणि ह्याच्यामध्ये ना अगदी बाळाच्या साईजपासून मोठ्या मुलींपर्यंत फ्रॉक होते, म्हणून मला ते आवडले की कुणालाही तुम्हाला हवं त्यांना तुम्ही घेऊ शकता. आणि आता टॉप दाखवते, माझे घेतलेले टॉप तुम्हाला दाखवते. पूर्ण उघडत नाही कारण पुन्हा त्याचा हे होईल. हा बघा, हा एक सुंदर सिल्कचा टॉप आहे ज्याच्यावर जरी वर्क केलेला आहे आणि पूर्ण बंद गळा, फुल स्लीव, जसे मला आवडतात ड्रेस, माझे नेहमी फुल स्लीवचे ड्रेसेस असतात तसा आहे. हा तुम्हाला म्हटलं ना ओवीच्या त्या जॅकेटला मॅच झालेला आहे तो, हा पण खूप सोबर आहे. मला अशा शेड जास्त आवडतात आणि असेच मी जास्त वापरते. तर हा दुसरा टॉप आणि हा एक क्रीम कलरमध्ये हा एक छान असा टॉप, पुढं मिरर वर्क आहे, याच्यावर मी बिस्किट कलरचा प्लाझो घालणार आहे. तर हा एक टॉप घेतलेला आहे. त्याचप्रमाणे अजून 2 आहेत, म्हणजे 5 घेतले मी, येताना 4 आणले होते. किमान 8 दिवसाचे 8 ड्रेस तरी आपल्याजवळ पाहिजे. हा एक टॉप घेतलेला आहे, हा सिंपल आहे, अगदी साधा सिंपल कुर्ता आहे आणि हा मला खूप आवडला, खूप जास्त. मला असे मिक्स कलरचे कुर्ते जास्त आवडतात. हा सुद्धा खूप सुंदर आहे. त्याबरोबर ही लेगिन्स, आता ही लेगिन्स कशावर मॅच करणार तर या दोनवर मॅच करणार, मरून कलर कॉन्ट्रास्ट ह्याच्यावर आणि याच्यावरही मॅच करणार. आणि ही जी पिंक आहे ती अँकल लेंथ पर्यंतची ह्याच्यावर घेतलेली आहे. असे हे माझे कुर्ते आहेत आणि ताईने अनुश्रीला घेतलेले आहेत. ते काही दाखवत नाही मी आता, म्हणजे एक दोनच आहेत साधे घरातले, तर ते काही दाखवत बसत नाही. अशी झाली माझी आणि ओवीची काय झाली शॉपिंग, ओवीची आणि माझी शॉपिंग झाली. आणि ओवी खुश आहेस ना बाळा तू? ओवी खुश आहे. अखिलेशचा पण वाढदिवसाला ड्रेसेस घेतले, पण तो परमिशन देत नाही की आई तू हे दाखव, माझं काय दाखवायचंय म्हणतो, मी आता कॉलेजमध्ये जातो आणि माझं तू दाखवणार, मला मित्र काय म्हणणार, असं त्याचं म्हणणं असतं, त्यामुळे तो दाखवून देत नाही. आणि आयुष्याचं नावच हे आहे की पुढं जाणं, उद्या काय होईल ते होईल, मात्र आजचा दिवस चांगला घालवायचा असं मला स्वामींनी स्वतः शिकवतात. मला आपोआप त्या त्या गोष्टीत ते घडवत असतात की तू स्वतः खुश राहिलीस तर तुझी मुलं खुश राहतील आणि आपणच जर उदास राहिलो, रडत राहिलो तर मुलांवरही तोच परिणाम होईल. मग तिथं आणि इथे काय फरक? त्यामुळे आज थोडासा छान एन्जॉय केला आणि उद्यापासून तुम्हाला स्पेशल असे व्हिडिओ 2-3 बघायला मिळतील, खूप छान असे बघायला मिळतील उद्यापासून. म्हणजे ते येतील थोडे उशिरा, तेही नक्की बघा. आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.